श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 313. वसिष्ठ पुढे म्हणाले, देहापासून आत्मा निराळा आहे हे ज्ञान करून घेणे फारसे कठीण नाही. सोने चिखलात पडले आणि चिखलाने लिप्त झाले तरी तत्वतः त्याचा चिखलाशी संबंध नसतो. त्याप्रमाणेच निर्मल आत्म्याचा तत्वतः देहाशी काहीही संबंध नाही. ब्रह्म आणि देह यांच्यात जो भिन्नपणा दिसतो तो कमलाला आधारभूत असलेले जल आणि कमलपत्रावर त्या जलाचा असलेला बिंदू याप्रमाणे आहे. म्हणजेच ब्रह्म आणि जीव यांच्यातील भिन्नता औपाधिक आहे, स्वाभाविक नव्हे. कमलाला आधारभूत असलेले जल वायूच्या योगाने परिच्छिन्न होऊन बिंदुरूप पावते. परंतु पूर्णात्मा संकुचित कसा बनतो आणि देहाचा अभिमान कसा धारण करतो? असे होण्याचे कारण म्हणजे हे द्वाड असे मनच असून त्याचा प्रथम नायनाट केला पाहिजे. हा सिद्धांत मी कंठरवाने सांगत आहे, पण त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. हे जडधर्मी मन जोपर्यंत भोगप्राप्तीमध्ये आसक्त होऊन मूढ बनलेले आहे तोपर्यंत संसारमोह कमी होणे शक्य नाही. परंतु तेच मन एकदा प्रबुद्ध होऊन आत्मविचाराने आपल्या मिथ्या स्वरूपाला ओळखू लागले म्हणजे अज्ञान नष्ट होते. म्हणून भोगासक्त व देहाशी तादात्म्य पावलेल्या मनाला नेहमी आत्मज्ञानाचा बोध करावा, कारण संसार दुःखप्रद आहे आणि आत्म्यावर कितीही देह येऊन गेले तरी तो त्यांच्या योगाने लिप्त होत नाही. मूढ माणसाला आत्म्यामध्ये सुखदुःखांचे अनुभव मिथ्याच येत असतात. वस्तुतः सुख आणि दुःख यांचा अनुभव जड देहाला असणे शक्य नाही व तसाच तो सर्वांच्या अतीत असलेल्या आत्म्यालाही असणे शक्य नाही. म्हणजेच सुखदुःख हा अज्ञानामुळे उत्पन्न होणारा केवळ एक आभास आहे आणि ते अज्ञान एकदा नष्ट झाले म्हणजे सुखदुःखांचाही नाश होतो. तत्वदृष्टीने विचार करता या जगात कोणी सुख भोगीत नाही व कोणी दुःखही भोगीत नाही. सर्व शांत व अनंत असे आत्मस्वरूपच स्थित आहे. दृष्टीला दिसणाऱ्या या अनेक सृष्टी आत्म्यावरील केवळ एक आभास आहे. हा आत्मा सर्व सृष्टीचा अकारण विस्तार करतो, म्हणजे त्या संबंधाने त्याला काही क्रिया करावी लागत नाही. आत्मा आणि जग ही एकरूप नाहीत किंवा अनेक रूपही नाहीत, कारण जग हे असद्रूप असल्यामुळे त्याचा सत्स्वरूपाशी अभेद आहे की भेद आहे हे सांगता येणे शक्य नाही.
स्थितिकाली प्रतीतीस येणारे जग केवळ आभास मात्र आहे. परंतु परमार्थ दृष्टीने अज्ञान किंवा भ्रांती यांना स्वतंत्र अस्तित्व नसल्याने सर्व ब्रह्मच आहे आणि हा सर्व आत्म्याचाच विस्तार आहे असेच म्हणावे लागते. म्हणून राघवा, मी निराळा आणि हे जग निराळे ही भ्रांती तू सोडून दे. देश, काल आणि वस्तू यांनी भिन्न पाहू न शकणाऱ्या ब्रह्मामध्ये अनेकत्वाच्या कल्पना संभवत नाहीत. सर्वव्यापी परमात्म वस्तूमध्ये त्याहून निराळी वस्तू असणे शक्य नाही. अशा रीतीने अभ्यास करू लागलास म्हणजे तू जीवनमुक्त होशील. त्या स्थितीत शोक नाही, मोह नाही, जन्म नाही आणि जन्म घेणाराही नाही, तर सद्वस्तू आहे तशीच कायम आहे असा अनुभव येतो. राघवा, असा अनुभव करून घेऊन तू आत्मनिष्ठ, चिंतारहित, स्थिर आणि समबुद्धी हो. मग अविद्या आणि तिचे कार्य अस्त पाहून तू संकल्प शून्य आणि दुःखरहित होशील. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.